ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ हातकणंगले रोडवर मालवाहू टेम्पो व टाटा सुमोचा भीषण अपघात. तारदाळ हातकणंगले रोडवर मंगळवारी सकाळी भरधाव मालवाहतूक टेम्पोने टाटा सुमोला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात टाटा सुमोमधील प्रवासी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी जवळच्या दवाखान्यात दाखल करण्यात आलं. टाटा सुमो क्रमांक एम एच शून्य नऊ सी एम तेहतीस पासष्ट हे वाहन तारदाळमधून हातकणंगलेच्या दिशेने जात असता पी बी अँड कॉलेज समोर असणाऱ्या वळणदार रस्त्यावरून समोरून मालवाहतूक टेम्पो क्रमांक एम एच एकावन्न सी शून्य शून्य एकोणऐंशी तागे भरून भरधाव वेगाने येऊन सुमोला धडक दिल्याने यामध्ये असणारे प्रवासी हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झालं आहे. या घटनेमुळे काही काळ रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना बाहेर काढून उपचारासाठी रवाना करण्यात आलं. दरम्यान सदर टेम्पो चालक मद्यधुंद अवस्थेत वारंवार सुसाट वाहन चालवत असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून अशा चालकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही स्थानिकांकडून होत आहे. यावेळी घटनास्थळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल होऊन टेम्पो चालक गणेश कुमार राम याला ताब्यात घेण्यात आलं. सदर अपघातावेळी मालवाहतूकमध्ये असलेल्या तागेसोबतच सदरचा टेम्पो पोलिसांनी ताब्यात घेऊनच कारवाई करावी अशी मागणी घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी केली. सदर रस्त्यावर याच ठिकाणी वारंवार अपघातांची मालिका सुरू असून यामध्ये अनेकांचा बळी गेलेला आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित लक्ष घालून सदर रस्त्यावर दिशा फलक व गतिरोधक बसवावा अशी मागणी स्थानिक नागरिकातून होत आहे. तारदाळमधील मुख्य रस्त्यावरून इंडस्ट्रीजकडे जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांची संख्या प्रचंड आहे, परंतु यामधील काही वाहन चालकांचे लायसन अथवा गाडीवर असणारा इन्शुरन्स नाही, तरी देखील वाहन चालक सुसाट वेगाने गाडी चालवत असतात. याकडे संबंधित इचलकरंजी उपप्रादेशिक परिवहन विभागाने लक्ष देणं गरजेचं आहे अशी मागणी नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.